आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
काहीही न करता समोरच्यामध्ये परिवर्तन घडवण्याचे सामर्थ्य मीराबाईंमध्ये होते. त्यांच्यामध्ये प्रखर तेज होते, म्हणूनच असुर शक्ती त्यांचे काहीही वाईट करू शकले नाहीत, असे मत भारतीय शास्त्रीय संगीत आणि संत मीराबाईंचे मराठी चरित्रकार मॅक्सवेल अँड्रेयू लोपीस यांनी व्यक्त केले आहे. जे ई एस महाविद्यालयात आयोजित वा ल कुलकर्णी व्याख्यानमालेत ते बोलत होते.
सोपं स्वरूप पाहायचं असेल तर जी नवविधा भक्ती होती, श्रवणम कीर्तनम विष्णो नामस्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम, ही जी नवविधू विधींची अशी जी नवधा भक्ती आहे ते मीरेच्या भक्तीचं भक्तीचं अधिष्ठान असावं आणि ते दिसते आहे. परंतु त्याही पलीकडे मीरेची जी भक्ती होती ती मधुरा भक्ती होती. त्याला भक्तीचा माधुर्य भाव असं म्हटलं जातं. म्हणजे परमेश्वराला, परमेश्वर हे असं तत्व आहे की तुम्ही नास्तिकवाद जगत असाल तरी सुद्धा तुम्ही बरोबर आहात, तुम्ही अज्ञेयवाद जगत असाल तरीही तुम्ही बरोबर आहात, तुम्ही द्वैतवाद पाळणारे असाल तरी तुमचा मतप्रवाह बरोबर आहे आणि अद्वैतवाद पाळणारे असाल तरी सुद्धा बरोबर आहे. तुम्ही परमेश्वराला माता म्हणत असाल तर ती तुमची माता आहे, सखा म्हणत असाल तर तो कृष्ण सखा आहे, तुम्ही त्याला पुत्र मानत असाल तर तो पुत्र देखील असू शकतो, पिता देखील असू शकतो. परंतु ह्या सगळ्या भक्तीमध्ये माधुर्य भाव किंवा मधुरा भक्ती याला उच्च प्रतीची भक्ती असं म्हणण्यात आलेलं आहे. आता कशाला उच्च प्रतीची भक्ती? त्यामुळे ही जी मधुरा भक्ती आहे ही श्रेष्ठतम भक्ती आहे, कारण त्यामध्ये तुमची जी भक्ती आहे ती एकाच ईश्वरावर, तो सोडून तुमचं कोणीच नाही. अशी मीरेची नवधा भक्ती आणि मग प्रेमाचा माधुर्य भाव हा तिच्यामध्ये विकसित होत गेला आणि त्यामधून मीरा काव्यरचना करू लागली. आता मीरेच्या काव्यामध्ये अनेक छटा तुम्हाला दिसतील, परंतु त्यामध्ये सगळ्यात महत्वाची जी छटा आहे तो विरह. मफतलाल पटेल असे एक मानसोपचार तज्ञ आहेत, त्यांनी खूप सुंदर मत व्यक्त केलेलं आहे. मिलन अंत है मधुर प्रेम का और विरह जीवन है. विरह प्रेम की जागृत गति, गति है और सुषुप्ति मिलन है. मधुर प्रेम, मधुरा भक्ती जर तुम्हाला जगायची असेल तर सर्वप्रथम तुम्हाला विरह जगावा लागेल. म्हणजे मुझे गम भी उनका अजीज है की उन्हीं की दी हुई चीज है, अशी तुमची अवस्था व्हायला पाहिजे. ते दुःख देखील मला फुलांप्रमाणे प्रिय आहे, ते काटे मी पचवू शकतो.
अशी तुमची मानसिक तयारी असावी. म्हणजे हर तरफ आग है दामन को बचाए कैसे, हा भाव मधुरा भक्तीमध्ये चालणार नाही. तिथे तुम्हाला भयंकर असं निडर व्हावं लागेल. तर अशी त्यांची मीराबाईंची विरह भक्ती आहे. आणि या भक्तीमध्ये मला सर्वाधिक आवडलेलं असं जे मीराबाईंचं पद आहे, जोगी मतजा जोगी मतजा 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 पैया पडू मैं तोरी, प्रेम भक्ती को पेंडो ही न्यारो हमको ज्ञान बताए. अगर चंदन की चिता लगाओ अपने हाथ जला जा, जलबल भई भस्म की ढेरी अपने अंग लगा जा, मीरा कहे प्रभु गिरधर नागर ज्योत में ज्योत मिला जा. त्याचं मी मराठीकरण माझं जे आहे ते सादर करतो, म्हणजे तुम्हाला अजून चांगल्या प्रकारे कळेल. की चरण स्पर्शुनी विनवी तुम्हा योगी मजला त्यजू नका, प्रेम भक्तीचे पंथ हे न्यारे सुमार्ग मज दावूनी जा, चंदन काष्ठी सरण रचिते तयास अग्नी देऊनी जा, जळूनी उरली भस्म रासही अपुल्या अंगी फासुनी जा, मीरा म्हणे प्रभू गिरिधर नागर ज्योतीत ज्योत ही मिळवून जा. इथे परत आपण जर पाहिलं, हा नाथ संप्रदायाचा पद, त्यामुळे ती परमेश्वराला जोग्याच्या रूपामध्ये बघते. आणि मग सगळं वर्णन पण कसं बघा की मी चंदनाचं सरण रचिते, त्यामध्ये मला जळवून टाक आणि मग ती जी राख आहे ती आपल्या अंगाला फास, म्हणजे मी तुझ्या बरोबर तादात्म्य पावेन आणि मग जिथे जिथे तू जाशील तिथे तिथे मी तुझ्या बरोबर येईन. म्हणजे जायचंच जर असेल तर हे सगळं कर, नाहीतर जाऊ नये. किती प्रेम असेल. परंतु या प्रेमामध्ये सगळ्यात महत्वाचं जे पद, हे मला खूप आवडलेलं पद आहे, परंतु त्याही पेक्षा जे मनाला आर पार स्पर्शून गेलं की जे पद गाताना किंवा वाचताना माझ्या डोळ्यातून कितीतरी वेळेला अश्रुधारा आलेल्या आहेत. मीरा के प्रभू कबरे मिलोगे, हे सत्य आहे. जोगीचं पद ही कल्पना आहे, पण मीरा के प्रभू कबरे मिलोगे दुःख मीटन सुख द्यावे, हे वास्तव आहे. या वास्तवाची तिला जाण आहे. आपले तुकाराम महाराज त्यांचं देखील असं असा एक अभंग आहे की कन्या सासुरासी जाये मागे परतून पाहे, तैसी गत झाली जीवा केव्हा भेटसी केशवा. पण हा विरह थोडासा मवाळ आहे. कन्या सासुराला जायला निघालेली आहे, मागे परतून पाहत आहे, आहे माझं माहेर जिवंत आहे, कितीही तिच्यावर अन्याय अत्याचार झाले तरी कुठेतरी माझं कोणतरी आहे, माझ्यावर प्रेम करणार असं कोणतरी आहे, ही कल्पना तिच्या हृदयात आहे. मीरेला तसं काहीच नाही, जगामध्ये माझं कोणीच नाही. ज्या श्रीकृष्णासाठी इतकं समर्पण मी लावलेलं आहे तो देखील कुठे आहे? कुठेच नाही. कुठल्या तरी द्वापार युगामध्ये होऊन गेलेलं असं म्हणतात. तर आहे की नाही, काय वास्तव, काय खरं, काय खोटं, काहीच माहित नाही. आणि अशा वेळेला त्याच्यासाठी मी सर्वस्व देत आहे.
जीवनाचा प्रत्येक आणि प्रत्येक क्षण त्याच्या नावे मी करून चुकलेली आहे. त्यामुळे ती ते भयान वास्तव वाटते की मीरा के प्रभू कबरे मिलोगे, संपलेलं आहे, शब्द संपलेले आहेत. त्यामुळे मी म्हणतो ह्यापेक्षा जास्त मीरेचा विरह अजून कुठल्याही पदामध्ये मला सापडत नाही.
या कार्यक्रमानंतर उपस्थित प्रेक्षकांच्या मनात उद्भवलेल्या प्रश्नांना उत्तरेही त्यांनी दिली. दिलीप पोहनेरकर, E D T V news, Jalna.